मतदान जागृतीसाठी कॉलेज युवक युवतींनी भिलवडीत मतदान जागृती रॅली काढली आहे. भिलवडी शिक्षण संस्थेच्या secondary school and junior college Bhilwadi यांच्या वतीने भिलवडीत मतदान जागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये सर्व तरुण तरुणींसह शिक्षकांनी सहभाग नोंदवला होता. मतदान जागृती रॅली काढून संविधानाने दिलेल्या मतदानाचा अधिकार सर्वांनी वापरावा यासाठी या रॅलीचे आयोजन केले. आपल्याला मिळालेल्या मतदानाचा अधिकार वापरून योग्य तो प्रतिनिधी निवडावा असे मत युवकांनी मांडले. मतदारांनो जागे व्हा, मतदान करा, आपला हक्क बजावा अशा घोषणाही भिलवडीत दुमदुमून निघाली. ही रॅली कॉलेजपासून बाहेरील गल्ली, वाळवेकर गल्ली, पाटील गल्ली, शेवटी ग्रामपंचायतपर्यंत काढण्यात आली. यावेळी कॉलेजचे प्राध्यापक पी पी पाटील सर यांनी विद्यार्थ्यांकडून प्रतिज्ञा वाचून घेतली व मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
जी केंद्र शासनातर्फे राबवली जात आहे त्यामध्ये आपण सहभागी झालेलो आहे. आता तुम्हाला इथं घेण्याचं कारण म्हणजे काही वर्षात तुम्हाला हा हक्क प्राप्त होणार आहे आणि तो तर तुम्ही चांगल्या पद्धतीने बजावायचा आहेच.